तालुक्यातील अंबाडा येथील सराफा दुकान आणि ऑटोमोबाईल दुकान फोडणारे आंतरराज्य टोळी गुन्हा शाखेकडून सोमवारी चोवीस तासांच्या आत अटक करून त्यांच्याजवळून दोन देशी कट्टे, तीन काडतुसे यासह बारा लाख त्र्याऐंशी हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला होता. रविवारी रात्री दोन ते अडीच वाजताच्या दरम्यान अंबाडा येथील राधे ज्वेलर्स आणि दीपक ऑटोमोबाईल्स ही दोन दुकाने अज्ञात चोरट्यांनी फोडली होती. याबाबतची माहिती Morshi पोलिसांना मिळताच Morshi पोलिसांनी रविवारी रात्री तीन वाजल्यापासूनच तपासाची चक्रे फिरून अवघ्या चोवीस तासाच्या आत अंबाडा येथील रहिवासी तसेच मुख्य सूत्रधार सिकंदर अली मोहम्मद अली या अट्टल गुन्हेगाराला अटक करताच चोरीच्या कटात सहभागी असणाऱ्यांची नावे सांगितली. त्या आधारे amravati गुन्हा शाखेच्या पथकाने मध्य प्रदेशातील भोपाळ येथून चार आरोपी साजिद खान, साकेर खान, सलमान अलबक्श खान, इब्राहिम जमील बाबू, सय्यद अक्रम असद अली यांना अटक करण्यात आली. त्यांना आज Morshi येथील न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना पंचवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.